मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आपले संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बदनाम करण्यासाठी भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये शेकडो कोटी रुपये खर्च केले. राहुल गांधी यांचे वाक्य मोडून तोडून आपल्या सगळ्यांच्या समोर मांडले, त्याचा अर्थ बदलवून आपल्या समोर मांडले. आपल्यापैकी अनेकांना त्या गोष्टीचं हसूही आलं, मला सुद्धा ते झालं होतं. पण नंतर नंतर जेव्हा कळायला लागलं की राहुल गांधी ही व्यक्ती म्हणून काय आहे, एक राजकीय नेता म्हणून काय आहे, तेव्हा आपल्या सगळ्यांचं मन परिवर्तन झालं. राहुल गांधी यांनी 2 वर्षापूर्वी जेव्हा भारत जोडो यात्रा केली आणि काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत पायी प्रवास केला, जवळपास 4000 किलोमीटर इतकं अंतर पायी कापलं, तेव्हा राहुल गांधी यांनी हे भाजपचे शेकडो कोटी रुपये पाण्यात घातले. म्हणजे भाजपने जी काही बदनामी केली होती, लोकांना सत्य काय कळलं, लोकांनी थेट ऐकलं, समोरासमोर असं राहुल गांधी यांना ऐकलं, तेव्हा लोकांना कळलं अरे हा माणूस तर खूपच वेगळा आहे आणि आपल्याला किती खोटं सांगण्यात आलं होतं. आता राहुल गांधी यांची छबी लोकांच्या समोर जी खरी आहे ती पोहोचत असताना कुठेतरी हे सगळे लोक आता न्यायव्यवस्थेची मदत घेत आहेत का, असेही प्रश्न विचारले जात आहे. कारण काल सर्वोच्च न्यायालयाने एका केसची सुनावणी करत असताना असं वक्तव्य केलं जे की सगळीकडे व्हायरल केलं जात आहे की कोर्ट असं म्हणतं राहुल गांधी यांना, ती जी चायनाची 2000 स्क्वेअर फूट जमीन ही चायनाने घेतलेली आहे भारताची, ही जमीन घेतली, हे तुम्ही कशाच्या आधारावर बोलताय? तुम्ही तिथे गेले होते का? तुम्ही ते पाहिलं का? तुमच्याकडे काय पुरावा आहे? असा प्रश्न कोर्टाने विचारला. आता मला एक सांगा, राहुल गांधी यांनी 2 वर्षापूर्वीच जेव्हा लडाखला गेले होते तेव्हा तिथल्या लोकांशी चर्चा केली. जे लोक लडाख आणि चायनाच्या बॉर्डरच्या दरम्यान राहतात त्यांना नेमकं तिथे चायना काय करते हे माहीत असणार आहे, ठीक आहे. बरं, तिथे 1-2 लोक नाही, कितीतरी लोकांनी राहुल गांधी यांना सांगितलं की या ठिकाणी चायना कसा पुढे पुढे येतोय. हा त्यांचा व्हिडिओही त्यांच्या चॅनलवर उपलब्ध आहे.
तो ये जो जमीन चाइना ने ली है, ये कितनी जमीन ली है यहाँ पे पैंगोंग में?
देखिए, फिंगर फोर से यहाँ कम से कम मेरे ख्याल से अब 6-7 किलोमीटर वो अंदर आ गए, काफ़ी ज़मीन उसने ले लिया सर।
और काफी जमीन ले ली है, मगर प्रधानमंत्री तो कहते हैं जमीन नहीं ली।
ये नहीं, मुझे दुख की बात है कि प्रधानमंत्री जी कहते हैं कि एक इंची नहीं गया। हमें पता है कि एक इंची गया कि कितना गया। यहीं के रहने वाले हैं हम, ये सब कुछ हमसे।
याच्यामध्ये गावकरी असं सांगत आहे की खूप मोठी जमीन चायनाने घेतली आणि चायना पुढे पुढे येतोय आणि देशाचं याच्याकडे लक्ष नाही, सरकारचं याच्याकडे लक्ष नाही, हे फार दुर्दैवी आहे असं तिथलेच लोक म्हणतात. या बेसिसवर, याच्या आधारावर राहुल गांधी हे म्हणाले की आपली जमीन चायनाने घेतलेली आहे. तुम्हाला माहीत असेल की मागच्या वर्षीसुद्धा चायनाने कितीतरी गावांची नावं, अरुणाचल प्रदेशमधली गावं आहे ती, पण चायना म्हणते की ही आमच्या देशातली गावं आहेत आणि ती नावं त्यांनी बदलून टाकली परस्पर. हे प्रकार चायना करतंय. आता हे सगळं करत असताना राहुल गांधी यांनी असा प्रश्न विचारणं याच्यात काय चुकीचं आहे? म्हणजे कोर्टाचं काय म्हणणं आहे की तुम्ही तिथे होते का? म्हणजे उदाहरणार्थ समजा बदलापूरमध्ये जी बलात्काराची केस झाली, छोट्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला, याच्यावर मी, आम्ही, तुम्ही सगळेजण व्यक्त झालो, आपले मुख्यमंत्री व्यक्त झाले. आता कोर्टाने उद्या असं म्हटलं तुम्ही कसं काय त्या अत्याचाराविषयी बोलतात, तुम्ही त्या ठिकाणी होते का, असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय म्हणाल? म्हणजे याचा अर्थ मी जर त्या ठिकाणी ते बघत नसेल तर मी बोलूच नाही शकत. मला जर कळलं कुठून की बाबा असा काहीतरी अन्याय झालाय, अत्याचार झालाय किंवा असं काहीतरी आपल्या देशासोबत होतंय, माझ्या देशाचा जमिनीचा तुकडा कोणता तरी दुसरा देश आपला आहे असं म्हणतंय, तेव्हा कोणत्याही सच्च्या भारतीयाला त्रास होईल आणि तो प्रश्न विचारेल की काय करताय सरकार. आणि म्हणून राहुल गांधी यांनी प्रश्न विचारला की ही जी जमीन चायनाने घेतलेली आहे किंवा लोक जे म्हणतायत याच्यावर सरकारचं काय म्हणणं आहे, सरकारने काय केलं याच्यासाठी, असा प्रश्न राहुल गांधी यांनी विचारल्यावर कोर्ट म्हणतंय, गुप्ता म्हणून सरनेम आहे त्या जजचं, आणि ते जज असे म्हणतात की तुम्ही जर सच्चे भारतीय असते तर तुम्ही असं म्हटलं नसतं. आता हे ऐकून अनेकांना हे लक्षात आलंच की हे जज कोणत्या दिशेने झुकलेले असू शकतात किंवा त्यांनी असं का म्हटलेलं असू शकतं की मुद्दामून आता देशभरामध्ये राहुल गांधी हे सच्चे नागरिक नाही आहेत असा काहीतरी प्रचार भाजपने करावा या कोर्टाच्या स्टेटमेंटच्या आधारावर, असा काही त्यांचा हेतू आहे का? या देशातली जर का खूप प्रामाणिक जी जनता असेल किंवा जिला खरोखर सत्य म्हणून जे काय कळलेलं आहे किंवा मनापासून ज्यांना हे कळतं की येस मी काहीतरी काय म्हणूया माणूस म्हणून जगलं पाहिजे, कुठलाही धर्म, जात, लिंग याचा विचार न करता, तर जर पाहिलं ना तर राहुल गांधी हे गेल्या कितीतरी वर्षामध्ये जे प्रश्न उपस्थित करत आहेत ते सगळेच्या सगळे प्रश्न एका देशाच्या सच्च्या नागरिकाने, एका सच्च्या देशभक्ताने उचलायला पाहिजे असे आहेत. विद्यार्थ्यांचे पेपर फुटतायत, राहुल गांधी यांनी मुद्दा उचलला. आंबेडकरांचा अपमान झाला, राहुल गांधी यांनी मुद्दा उचलला. आता हे SSCच्या विद्यार्थ्यांसोबत काहीतरी झालं, राहुल गांधी तिथे गेले. शेतकऱ्यांचं आंदोलन होतं तर राहुल गांधी त्याच्यावर बोलत होते. नोटबंदी झाली, त्याच्यात लोकांचं नुकसान झालं, राहुल गांधी बोलले. हे सच्चा भारतीय म्हणून बोलण्याचं लक्षण नाही आहे का? कोर्टाचं काम असतं व्यक्तीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करणं. राहुल गांधी यांचं हे स्टेटमेंट काय देशविरोधी तर नव्हतं. अरे माझ्या देशाचा जर का तुकडा कुठला दुसरा देश घेत असेल आणि सरकार अधिकृत माहिती देत नसेल सरकार, तुम्हालाही माहिती आहे की इथे बसलेले भाजपमधले हे सगळे लोक, आपले पंतप्रधान किती खोटं बोलतात, आपले गृहमंत्री किती खोटं बोलतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जर का ते खरी माहिती देत नसेल, ते सतत खोटंच बोलत असेल की आपलं काहीच गेलं नाही आहे, तर हे सतत प्रश्न उपस्थित करणं हे प्रत्येक भारतीयाचं लक्षण आहे. तुम्हालाही माहिती आहे, इतिहास काळापासून असे मदमस्त झालेले, स्वतःच्याच सत्तेमध्ये चूर असणारे अनेक राजे होऊन गेले आणि हे अशा ऐशोरामी जगणाऱ्या, फुल आरामात जगणाऱ्या राजांनी त्या त्या राज्याचं वाटोळं केलेलं आहे, हेही आपला इतिहास सांगतो. त्यामुळे ती जनता जागी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कुठेतरी जर का राहुल गांधी प्रश्न विचारताय, हे प्रश्न राहुल गांधी यांनीच नाही विचारले. इवन ती ANIची जी हेड आहे स्मिता प्रकाश, हिनी सुद्धा आपले रक्षामंत्री राजनाथ सिंह यांना पण प्रश्न विचारला. त्या म्हणतात की चायनाने आपली जमीन घेतली आहे का? त्याच्यावर राजनाथ सिंग म्हणतात, मैं ऐसा नहीं मानता. मैं ऐसा नहीं मानता म्हणजे तुमच्या मानण्यावर काय आहे का? की जर का आपण म्हटलं की ते शेजारी खड्डा पडलेला आहे आणि जर का एखाद्याला विचारलं की ते शेजारी खड्डा पडलेला आहे का, आता हा 100 लोकांनी पाहिलंय खड्डा पडला, पण हा काय म्हणेल नाही, मैं ऐसा नहीं मानता की गड्ढा है, मुझे ऐसे लगता है की वो जमीन का चढाव ही ऐसा है. असं जर म्हणत असेल तर मानण्यावर कसं काय, म्हणजे रक्षामंत्री असून मानण्या भांडण्याच्या गोष्टी करतायत. आणि मग पुढे ते बाकीचं बोलले की काय आपलं चर्चा चालू आहे आणि चर्चेतून आपण सॉल्व्ह करू. पण अरे बाबा, जमीन घेतली आहे का याचं उत्तर रक्षामंत्री जमीन घेतली नाही असं नाही म्हणत, चायनाने आपली जमीन घेतली नाही असं नाही म्हणत. आणि मग याच्यावर प्रश्न नाही विचारायचे का? तुम्हाला माहिती असेल की अभिषेक मनु सिंघवी म्हणून आपले भारत आणि चायना याचा अभ्यास करणारे अभ्यासक आहेत. त्यांनी खूप मोठं ट्विट आत्ताच केलं 31 जुलैला. ते म्हणतात की ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली, पण चायनाने भारताची जी जमीन घेतलेली आहे त्याच्यावर चर्चा कधी होणार? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ही चर्चा झालीच पाहिजे असं सिंघवी साहेब म्हणतायत. ट्विट केलंय त्यांनी, हे ट्विट तुम्ही बघा. तुम्ही याला काय म्हणणार? याला पण Supreme Court म्हणणार आहे का की हे प्रूफ असल्याशिवाय बोलू नये? मग ते प्रधानमंत्री जे काय बोलतायत, दरभंगामध्ये आम्ही एम्स उभं केलं, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने म्हटलं का की तुमच्याकडे प्रूफ आहे का? खरं तर तिथे एम्स बनवलंच नाही, तरी पण प्रधानमंत्री खोटं बोलले. प्रधानमंत्री इकडे तिकडे जातात आणि सांगतात की आम्ही एवढे एवढे कॉलेज बनवले. तुम्ही कॉलेज बनवले की प्रायव्हेट लोकांना कॉलेज बनवायला मुभा दिली, सरकारच्या जमिनी कवडीमोल भावामध्ये दिल्या? हे जे काय चाललेलं आहे, आणि आपले इथले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण सतत खोटं बोलत असतात, त्याच्यावर कोर्ट कधी नाही काय म्हणत. त्यामुळे ठीक आहे, आता सुप्रीम कोर्टाचा मान ठेवायलाच पाहिजे, परंतु या ठिकाणी सुद्धा असे लोक बसले असतील जे की आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटले, इथल्या प्रत्येक माणसाला मनापासून कळतंय की हे चुकीचं घडलंय, तरी पण कोर्टाने अजूनही शिक्षा सुनावली नाही, कोर्टाच्या अजून तारखावर तारखा येतच आहेत. याचा अर्थ काय, कोण डिले, का डिले करतायत हे, आणि कुठले असे फोर्सेस आहेत की जे ती केसच हे होऊ देत नाही आहे, त्याच्यावर निकालच लागू देत नाही आहे, ही जनता बघत आहे. आणि त्यामुळे या गुप्ता साहेबांनी जे काय म्हटलेलं आहे, प्रकाश राज यांनी पण स्टेटमेंट दिलं, ते म्हणतात की कोर्टाने भाजपचं काम करायचं नसतं, कोर्टाने संविधानाचं रक्षण करायचं असतं, संविधानाच्या बाजूने लोकांच्या अभिव्यक्तीचं रक्षण करायचं असतं. आणि हे सगळं आहे. तुम्हाला माहीत असेल की आपले लष्करी सेनेचे अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष होते, सेनेचे अध्यक्ष असलेले जनरल नरवणे यांचं पुस्तक येणार होतं, त्याची भरपूर चर्चा झाली, त्याचा काही भाग वेगवेगळ्या पेपरमध्ये छापून आलं की याच्यात असं लिहिलंय तसं लिहिलंय. त्याच्यामध्ये ह्या पण गोष्टी होत्या की सरकारने अग्निवीर योजना आणली तेव्हा कुठल्याही प्रकारचं आर्मीसोबत डिस्कशन झालं नाही, अशा अनेक गोष्टी होत्या. चायनाविषयी पण त्यांनी म्हटलेलं होतं, भारत आणि चायना हे जे काय चाललेलं आहे लँड डिस्प्यूट, ते पुस्तक येऊच दिलं नाही. अजून ते पुस्तक का आलं नाही कोणालाच माहिती नाही आहे. काय लपवायचं होतं तुम्हाला, काय दाबवायचं होतं की तुम्ही ते पुस्तक रिलीजच नाही होऊ दिलं, हाही प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी यांनी मला असं वाटतं की वर्मावर बोट ठेवलं आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला, आणि ह्या प्रश्नावर इथून पुढे त्यांनी बोलू नये आणि भारतातल्या कुणीच बोलू नये म्हणून कोर्टाकडून हे बोलवून घेतलेलं आहे का, असेही प्रश्न विचारले जात आहेत. कारण मला असं वाटतं की याच्यामध्ये खूप मोठं जर का हे बाहेर झालं, त्याची चर्चा झाली ना, तर आपल्याला जे सत्य कळेल, त्याच्यामुळे हे यांची नाचक्की होईल की आपल्याला कळेल की मोदीजी काय स्वतःच त्याच्यामध्ये चूर आहे आणि देशाचे तिकडे भाग चाललेत चायनाकडे, हे असं होऊ शकतं, असं समोर येऊ शकतं, जे की येऊ नये असं यांना वाटत असेल, म्हणून हे आधीच त्याच्या उलट आधीच चर्चा करून टाकायची की असं काही झालेलं नाही आहे. बघा बघा राहुल गांधींनी प्रश्न विचारला तर कोर्ट काय म्हणालं, हे सगळं जे काही चाललेलं आहे देशातली जनता बघते आहे. आणि देर है पर अंधेर नाही, कधी ना कधीतरी या सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि कधी ना कधी प्रत्येकाला कळेल की सत्य काय आहे आणि या देशाची रक्षा करण्यासाठी किंवा देशासाठी महत्त्वाचे म्हणून प्रश्न राहुल गांधी विचारत होते की नाही, हे सुद्धा आजही जनतेच्या समोर आहे. प्रत्येकाला माहिती आहे की काय राहुल गांधी धाडस करतायत आणि मला असं वाटतं की इथून पुढेही ते माहीत राहील. तुमच्या या सगळ्या गोष्टींबद्दलच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.